हनुमंतराय जेव्हा मध्ये आले, सरोवरामध्ये पाय धरला आणि सत्संगामुळं, संताच्या संगतीमुळं काहीतरी लाभ घडला, त्या लाभामुळं तिचा उद्धार झाला. आता ती म्हणू लागली, हे जे काळनेमी आहे तो काळनेमी तुला फसवायला आलाय, तो एक निशाचर आहे, म्हणजे रात्री जागणारा, आणि निशाचर असल्यामुळं कोणीही तुला फसविता हनुमंता. का फसवित आहे? भोळा आहेस ना तू, कारण महादेवाचा अवतार आहेस तू. एक लक्षात घे, आणि एक लक्षात घे की तू महादेवाचा अवतार असल्यामुळं तुला एवढं कळत नाही की माणसं कोण कोण यायले तर तुला फसवायला. कपट तुला नाही माहिती, कपट नेनसी तू, नेनसी म्हणजे माहीतच नाही ना तुला, आणि त्यामुळं तू कपटामध्ये फसलास. हनुमंता ऐक काय काय विद्युत मालिनी सांगू लागली.
सूर्य प्रभे समविमान करोणी विचरता गगन, भास्करे शोभोनी आजान, ऋषी आश्रमी विमान पाडिले.
मग काय झाले, एका दिवशी हनुमंता ती कथा सांगू लागली आता मागाची. एक त्या दिवशी मी एक अप्सरा होती म्हणले, कशाचं स्वर्गभूषण, स्वर्गीचे स्वर्गाची भूषणा होती म्हणले, अंगणा होती, जसे ती तिलोत्तमा आहे, पुन्हा आणि वेगवेगळे आहेत ना, कोण आणि अप्सरा, तशी मी एक स्वर्गांगना होते. एका दिवशी आम्ही विमानात जाऊ लागलो म्हणले. विमानात जात असताना सूर्य पुढे होता आणि सूर्य आला आणि सूर्याचे किरण आमच्यावर पडले. एवढं आमचं विमान तेजात होतं, एवढा तेज देत होता, म्हणजे सूर्य बी कमी पडणार असं विमानात आम्ही जाऊ लागला. तेव्हा काय झालं हनुमंता, ते सूर्याचे किरण पडले, आमचं विमान खाली पडलं. पुन्हा काय झालं ऐका.
तेने शोभले मुनीश्वर, क्रोधा चढले दुर्धर, न विचारसी पात्रा पात्र, कामाचार विचरसे.
कामाचार विचरसी, ते विमान आलं आणि विमान कुठं पडलं? ऋषीच्या आश्रमात पडलं. ऋषीच्या आश्रमात पहिलेच ऋषी तपस्वी आहेत आणि ब्रह्मचारीला राग असते म्हणले, ते ऋषी संन्यासी एकतर, आणि राग एवढा होता त्या ऋषीला, त्या ऋषीचा राग बघून आम्हालाही वाटलं की बाबा आता काय शाप देईल, तर त्यांनी शाप दिला मला की ऐका मी तुला शाप देतो.
होय.
त्या कमंडल असायचे पहिले, पाणी काढून त्यांनी आमच्यावर ते पाणी टाकलं आणि शाप दिला, 1000 वर्ष 10,000 वर्ष तुला कुठे मगर बनवून एका तळ्यात राहावं लागल, कारण तू ऋषीच्या जे की नजरेमध्ये येणारी अप्सरा तू पडलीस, म्हणून तुला हे शाप देतो. ऋषीने शाप दिला.
महाग्राय जैसा कोणी येऊनी झोंबे दाटुनी तैसी आलीसा धावणे, आश्रम लक्षोने पापेने.
अरे जसं की त्या कोणची तरी मीन असते म्हणले, मासा असेल समजा, त्या माशाला तो बगळा असतो म्हणले, टकलावूनच बसलेला असतो तो बगळा. कोण यायचा विचार करतो, मासा येऊस तर तो बघतो आणि आल्याच्या नंतर एकदाच त्याच्यावर घाव जसा घालतो तशा प्रकारचा महाग्राह होशील तू. काय होशील? एक मोठी मगर होशील म्हणले, आणि त्या सुसर असणारी तू होशील आणि ती म्हणजे लांब लांब. आणि तुला या शापामुळे काय करायचंय, जेव्हा तुला एका संताचं पाय लागेल, एका सज्जनाचा पाय लागेल, तेव्हा तुझा उद्धार होईल. अशा प्रकारचा शाप मला दिलाय का?
त्याशी होवोनी शरणांगत म्या प्रार्थिले ते महंत. रविशी म्या केली उद्धत दंड तद्यर्थ मज झाला.
रवीच्या धावण्यामुळं मला दंड झालाय आणि महाग्राह होऊन पडावं लागले इथं. नसता मलाही काही शाप नव्हता. आम्ही जाऊ लागला स्वर्गा म्हणून त्या ऋषी म्हणला ही पापाचारिणी आहे. त्यांना वाटायचं तिथं ज्या स्वर्गामध्ये जे खाणारं पिणारे जे जे काही असेल ते वाईट पदार्थ असेल, तमोगुणाचे असतील, आणि ही इथं मी सात्विक राहतोय, सात्विक खातो, सात्विक बोलतो, सगळं करतो, ती इथं येऊन पडली म्हणून पापाचारिणी, म्हणून ती पाप आचरण करणारी आहे आणि इथं येऊन पडली म्हणून मी तिला काही सोडणार नाही. ऋषीनं शाप दिलाय म्हणून आम्ही तिथं पडला. हनुमंता विद्युत मालिनी सांगू लागली,
साधुसी जो छळन जो करी छळन अथवा करी उद्धतपण किंवा करी जो हेळन तत्काळ पतन तो पावे.
तत्काळ पतन पावतो म्हणले. साधूशी जो करी हेळण म्हणले, हेळण जो साधूला करेल त्याचं पतन लगेच आहे म्हणले. मोतीराम महाराजांनी एकाला माळ घातली, त्यानं काढून टाकली. ते म्हणले तू मरशील मरशील म्हणजे मरशील उद्या.
होय.
का छळण? त्याने ऐकलंच नाही म्हणले, वचन ऐकलं नाही म्हणल्याच्या नंतर पुढच्या दिवशी मेलं ते. म्हणजे का संताचं वचन ऐकलं नाही. साधूची माळ आता साधूची घातल्यावर तुम्हाला काय होतंय? तशा प्रकारचं म्हणले हे छळण जरी केलं, निंदा जरी केली त्या साधूची, हेळण जरी करून सांडलं, त्याला बोललं काही, त्याला काही म्हणलं, ते जायला बघा पोत्रा असो कोणी असो, सकाळी सकाळी येतात ना आपल्या घरी, त्याला द्यायचं दान द्यायचं, असं नाही की त्याची परीक्षणा नाही करायची, दान द्यायचं पण त्याचं हेळण नाही करायचं, त्याला बोलायचं नाही.
तत्काळ पतन
तत्काळ पतन पावेल, पतन जातं म्हणले, कुठं जातं? स्वर्गातून असला तरी पतन होऊन नरकात जातो म्हणले. हा,
नवते पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्षाता जे उपेक्षिते साधू संता त्याशी खस्ता रोकडे.
त्याशी खस्ता रोकड जाते म्हणले, त्याला काहीच मिळत बी नाही आणि काय प्राप्त बी होत नाही. केव्हा? जेव्हा संताचं उपेक्षणा करतो म्हणले. हनुमंतराया तुझी उपेक्षणा मला घडली नाही आणि मला ती उपेक्षणा त्या साधूकडून झाली, म्हणून संताचं हेळण केलं बरं का. आम्ही त्यांच्या, आम्हाला काय माहिती होती त्या सूर्याचे किरण एवढे असतील आणि आम्ही साधूच्या ह्याच्यात पडते, पण साधूच आहे ना ती, म्हणून एवढं काही झालं हनुमंता मला माफ कर असं विद्युत म्हणतो.
ऐसे विनविता ऋषी जाणती होनी प्रसन्न मज दिदले वरदान तुझे उद्धरण हनुमंते.
शंभरदा बरं का त्याला सांगितलं मग हनुमंताला, मग त्या ह्यांना ऋषीला पाया पडून, ऋषी असं म्हणू नका, आम्हाला या शापामधून मुक्त करा, हे मी पाया पडू पडू सांगितलं. ते सांगितलं तेव्हा ऐकलं म्हणले, मला काय द्या, उशाप द्या. उशाप दिल्याच्या नंतर ऋषी म्हणले तुला उशाप आहे. प्रसन्न झाले ऋषी आणि म्हटले तुला उशाप आहे, पण कवा? जेव्हा तू एका संताचं सज्जनाचं पाय धरशील.
तुझे उद्धरण हनुमंत. वा.
एवढा सज्जन असला पाहिजे की ज्याला कपट बी माहीत नसेल आणि ज्याला काही कोणत्याच प्रकारचा दोष नसेल, असा म्हणजे कोण असेल तेव्हा तुझं उद्धारण होईल, तोपर्यंत ग्राह होशील.
तू राहुनी जळवासे धरिसी कपीच्या पायासी स्पर्श होता सज्जनासी तेने उद्धरसे सत्संगे.
सत्संगाची संत संघाची एवढी ख्याती आहे म्हणले. तू ग्राह होऊन पडली होतीस ना, तू येशील म्हणले, पुन्हा काय होशील, त्या उशापानं तुला पुन्हा हे दिव्य ते विद्युत मालिनीचं तुलाही प्राप्त होशील. त्या दंडक सुताला अंगदान थापा आणला होता, तेव्हा काय झालं तर त्याचा उद्धार झालता दंडकाचा. दंडक सुते थापा हाणीला, अंगदान थापा हाणल्याच्या नंतर त्याचं जसं उद्धारण झालं कशामुळं, संताच्या हातामुळं, तशा प्रकारे तुझं उद्धारण होईल असा ऋषीने उपशाप दिला म्हणता.
सत्संगास्तव पाहे संसार तरती ते देही इतर शाप बापुडे काही मुक्त होई जय सत्संगे.
संत संघानं अरे म्हणले संसार तरले, किती जण संसारी राहिले तुकाराम महाराज, ते तुकाराम महाराजाचा संसार संसार राहिला नाही हो.
होय.
सगळं केलं, बायको होती, पोरं होते, सगळं होतं, पण तरी संत संघामध्ये राहून ते एक संन्यासी होते म्हणले, ब्रह्मचारी होते अशा प्रकारे म्हणा. कारण मुलं असू पुत्र असू, पण यांच्या जो व्यतिरिक्त राहून देवाचं भजन करतो तो खरा म्हणले संन्यासी. असं नाही की ह्यांना सोडून द्यावं देव भेटाव, मग पुन्हा पुन्हा येते अवताराच्या कथा, देव इथं आहे तिथं आहे तिथं आहे, पण भेटला का? भेटत नाही. संसार तरती त्या देही, देहापासून संसार तरून जातो. कशामध्ये? संत संघामध्ये असल्याच्या नंतर असं म्हणतात.
पुंडलिका वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.